नाही नाही तुम्ही जर टीका केली तर मला प्रमुख नेता म्हणून टीका करावीच लागेल तुम्ही जर बोलला नाही तर मी बोलणार नाही परंतु ज्यावेळी बोलता त्यावेळी त्याचं तेर उत्तर आम्हाला द्यावं लागेल नाही जनता मोठ्या नेत्यांना रुसवे काढण्यासाठी त्यांना यावं लागलं होतं आमच्याकडं आमच्याकडं जनताच फॉर्म भरायला जास्त प्रमाणात आले होते कोल्हापूर मधले जवळजवळ अठरा एकोणीस माझी महापौर आणि जवळजवळ दोनशे वीसच्या वर माझी नगरसेवक स्वतः इथं उपस्थित राहिले आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे मला वाटते प्रत्येक गावामध्ये ही अशीच परिस्थिती आहे की शाहू महाराजांच्या पाठीमागं जनता लोकप्रतिनिधी कार्यकर्त्यांचा मोठा ओढा हा महाराजांच्या पाठीमागं आहे आणि कालही आपण फॉर्म भरताना बघितले की ताकदीनं लोकं सगळी जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे आपण काल देखील बघितलेलं आहे नाही नाही तुम्ही जर टीका केली तर मला प्रमुख नेता म्हणून टीका करावीच लागेल तुम्ही जर बोलला नाही तर मी बोलणार नाही परंतु तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल पब्लिक डोमेनमध्ये काहीतरी खोटं बोलायचं आणि त्याचं उत्तर आम्ही नाही द्यावं अशी अपेक्षा होणार नाही आणि म्हणून तुम्ही चुकीचं बोललात तर त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल शेवटी ही राजकीय लढाई आहे या राजकीय लढाईमध्ये तुम्ही बोललात तर ते त्याला उत्तर आमच्याकडून निश्चितपणे मिळणार आणि कालच्या गर्दीतून आपल्याला लक्षात येईल की लोकांचा प्रवाह हा कुणाच्या बाजून आहे हे साधारणपणे आता सगळ्यांना लक्षात आलेला आहे याचा अर्थ लोक मतदान करणार नाहीत त्यांना कारण की ज्यावेळी माणसं बोलतात आम्ही आमक देतो याचा अर्थ लोक करणार नाही त्याची खात्री त्यांना झालेली आहे नाही तेच म्हणजे याचा अर्थ त्यांना खात्री झालेली की मतदान मिळणार नाही आता अजून निवडणुकीचा रंग त्या ठिकाणी यायचा आहे आणि निश्चितपणे सोलापूरची जागा काँग्रेसची येणार माड्याची जागाही तुतारी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आदर पवारसाहेबांच्या सहक म्हणजे पक्षाला त्या ठिकाणी मिळणारे वातावरण प्रचंड चांगलं आहे आता काही माध्यमांमध्ये वेगवेगळे सर्वे यायला लागलेत मी त्याच्यावर आक्षेप घेणार नाही परंतु काही माध्यमांची आकडेवारी बघितली तर एकूण आकडेवारी पाचशे शहाऐंशीवर जाते खासदार पाचशे त्रेचाळीस आहेत थोडं त्याचंही भान काही ठिकाणी राहणं अपेक्षित आम्हाला असणार आहे कारण की खासदारच पाचशे त्रेचाळीस आहेत काही काही आकडेवारी टोटल बघितली भाजपला आमकी मतं काँग्रेसला आणि इतर अशी जी बेरीज मारली तर ती पाचशे ऐंशीच्या वरच आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नाही वरिष्ठ स्तरावरून काल देखील थोरात साहेब नाना पटोलेजी विश्वजीत कदम बसलेले आहेत आणि त्यातून काय मार्ग येतो तो, तो काढण्याचा प्रयत्न करतायत कुठेही बंडखोरी होऊ नये ही, ही साधारणपणे पक्ष म्हणून आमची भूमिका आहे शाहू महाराजांचा अर्ज भरण्यासाठी मोठी ने नेते कोण नाही असं देखील नाही जनता मोठ्या नेत्यांना रुस्वे काढण्यासाठी त्यांना यावं लागलं होतं आमच्याकडं आमच्याकडं जनताच फॉर्म भरायला जास्त प्रमाणात आले होते पुन्हा पुन्हा दिवस मजे पुना दोन दिवस पुढच्या महिन्यात क्लिअर कट आहे की इथं परिस्थिती तशी नाही आहे पायाखालची वाळू कुणाच्या घसरा लागलेल्या आहे हे लक्षात आलेलं आहे जनमत नाही आहे म्हणून त्यांना वारंवार या ठिकाणी यायला लागते जर दोन वर्षातला कारभार चांगला असेल आ, शासन आपल्या दारी अशी अशी होत असेल तर एवढं फिरायला नाही लागलं पाहिजे बसून मतं मिळवता आली पाहिजेत